नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्थ आणि मस्त असाल. तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तुम्ही सगळेच खूप सज्ज असाल, हो की नाही? आणि आपण सगळेच वाट बघतोय आता 2024 संपून 2025 मध्ये आपण जाणार आहोत आणि ह्या सरत्या वर्षाला निरोप देऊन आपण नवीन वर्षामध्ये प्रवेश करणार आहोत. तर बरेच जण ह्या नवीन वर्षामध्ये काही ना काही संकल्प करतात की आपण न्यू इयर रिझॉल्युशन जसं बोललं जातं की बऱ्याच जणांना ते जमतं, बऱ्याच जणांना ते जमत नाही आणि आपण काहीतरी करू, कुठला तरी संकल्प करू एवढं बोलून फक्त ते तिथल्या तिथे थांबवलं जातं. तर असाच काहीसा संकल्प मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणींनी करायला पाहिजे. एक वयोगटातल्या स्त्रियांनी खरं तर हा व्हिडिओ आवर्जून बघावा आणि प्रत्येक स्त्रियांसाठी खरं तर हा व्हिडिओ असणार आहे. पण मी मुद्दाम इथे मेन्शन करते ते म्हणजे गृहिणींसाठी. आता ते मी असं का म्हणतेय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. पण मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणींनी निदान ह्यातली एक गोष्ट तरी एक संकल्प म्हणून तुम्ही ह्याच्याकडे बघा आणि त्याप्रमाणे एखादा तरी बदल तुम्ही स्वतःच्या आयुष्यात करून बघा. कधी कधी असं होतं ना की आपल्याला आपल्या आतून गोष्टी समजत असतात, कळत असतात, पण दुसरं कोणीतरी ते सांगितलं ना की आपल्याला अजून जास्त एक स्फूर्ती मिळते, मोटिवेशन मिळतं. तर मी इथे तुम्हाला काही मोटिवेशन असं द्यायला बसली नाहीये, पण मला असं वाटतं की ह्या व्हिडिओतून तुम्ही काहीतरी घ्यावं आणि नवीन वर्षाचा संकल्प म्हणून तुम्ही ती गोष्ट आचरणात आणावी असं मला प्रामाणिकपणे वाटतं आणि म्हणून मी हा व्हिडिओ करायचा ठरवलाय. तर संकल्प म्हणून कोणत्या गोष्टी तुम्हाला करायला आवडतील आणि कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या मला तुमच्याबरोबर इथे मांडायच्या आहेत आणि तुम्हाला सांगाव्याशा वाटतात, तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूया आपण जास्त वेळ न घालवता. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या कॉमेंट सुद्धा मला कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या फ्रेंड्समध्ये, रिलेटिव्हमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर गृहिणी, आता गृहिणी म्हणजे नेमकं काय हो? म्हणजे फक्त ती बाई घरातच असते आणि ती घरातलंच सगळं बघते किंवा ती बाहेर कामाला जात नाही, ती स्वतः पैसे कमवत नाही, म्हणजे आर्थिक जबाबदारी ती उचलत नाही, अशा प्रकारे आपण गृहिणींकडे बघतो, बरोबर? म्हणजे मी तरी माझ्या लाईफमध्ये किंवा माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आजूबाजूला मी अशाच प्रकारचे बघितलेले आहेत किंवा लोकांचा दृष्टिकोन, खास करून मला वाटतं स्त्रियांचाच, बायकाच असं एखाद्या बाईला अशाच दृष्टीने बघतात. आता गृहिणी म्हणजे त्या जसा एक कर्ता पुरुष असतो तसंच मला असं वाटतं की त्या घरातली ती एक कर्ती स्त्री असते. पण गृहिणी म्हणून प्रत्येक वेळेला तिला का बरं असं थोडंसं अंडर एस्टिमेट केलं जातं? का तिला असं थोडंसं एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं की नाही, ही तिची कर्तव्य आहेत आणि ती तिने पार पाडायची आहे. ज्या प्रकारे गृहिणी घरामध्ये राबत असते, कष्ट करत असते, मेहनत करत असते, ते तिला फक्त एक कर्तव्य म्हणून त्या कामांकडे बघितलं जातं, त्या नजरेने बघितलं जातं. अर्थात त्या कामाचे तिला पैसे नाही मिळत, तो मोबदला मिळत नाही, म्हणजेच काय तर आर्थिक जबाबदारी ती घराची उचलत नाही, म्हणून काही ती कमी होते का? तर नाही. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की मी मुद्दाम ह्याच्यामध्ये गृहिणी म्हणून मेन्शन का केलेलं आहे. तसं तर हा व्हिडिओ मी प्रत्येक स्त्रियांसाठी बनवते, कारण प्रत्येक स्त्रियांनी मला वाटतं ह्या सगळ्याच गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये करायला हव्यात. तर ज्या स्त्रिया बाहेर जाऊन ऑफिसमध्ये काम करतात, छान पैसे कमवतात, आर्थिक जबाबदारी उचलतात, आपलं करिअर उत्तमरित्या पार पडतात, उत्तमरित्या ते आपलं करिअर मार्गी लावतात, अशा स्त्रियांसाठी खरंच माझ्या मनामध्ये खूप म्हणजे खूप आदर आहे, खूप रिस्पेक्ट करते मी त्यांना आणि त्यांना मनापासून सल्यूट. पण ज्या स्त्रियांना कोणत्या कारणामुळे जर घराच्या बाहेर पडता येत नसेल, खास करून मूल झाल्यानंतर जर त्या स्त्रीला बाहेर पडायला जमत नसेल आणि ती अशा प्रकारे जर कुठली आर्थिक जबाबदारी उचलू शकत नसेल, तर म्हणून ती कुठेही कमी पडते असं मला नाही वाटत. कारण घरामध्ये प्रत्येक स्त्री ही तितकीच राबत असते. पण गृहिणी तर घरामध्ये जितकं काम करता येईल तितक्या त्या करत असतात, पण तरी सुद्धा त्यांची दखल मात्र तितक्या प्रकारे घेतली जात नाही. आणि म्हणूनच व्हिडिओ मी खास करून गृहिणींना समोर ठेवून करते. मला असं वाटतं की गृहिणी स्वतःला मात्र तितक्या गृहीत धरतच नाहीत. तर मला असं वाटतं की जे मी तुम्हाला सांगणार आहे ते नवीन वर्षाचा संकल्प म्हणून तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्ही खरंच हे करायला हवं, ही माझी कळकळीची विनंती. तर एक नंबरवर स्वतःकडे लक्ष द्या. आता स्वतःकडे लक्ष द्या म्हणजे तुम्ही म्हणाल की स्वतःकडे लक्ष द्यायचं म्हणजे काय? तर बघा, आपण घरामध्ये आपल्या मुलाबाळांकडे लक्ष देतो, आपल्या नवऱ्याकडे लक्ष देतो, आपल्या सासू सासऱ्यांचं सगळं करतो. म्हणजे कोणाला दुखलं खुपलं काही झालं की आपण लगेच लगेच एकदम धावपळ करून सगळं त्या व्यक्तीसाठी करत असतो. पण जेव्हा स्वतःवरती वेळ येते तेव्हा आपण काय करतो? अक्षरशः आपण ते टाळतो, इग्नोर करतो. त्याकडे लक्ष द्यायचं ते म्हणजे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे हे तुमच्यासाठी, प्रत्येक गृहिणींसाठी, प्रत्येक स्त्रियांसाठी. तर स्वतःकडे लक्ष द्यायचं म्हणजे जर तुम्हाला तब्येतीच्या कोणत्याही प्रकारच्या तक्रारी असो ते त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. कोणत्याही प्रकारचा त्रास होत असेल तर तुम्ही नक्की लगेचच स्वतःची तपासणी करून घ्या, डॉक्टरांकडे जा. आणि ज्या बायकांना कोणत्याही प्रकारचा आजार असेल, जर त्यांची कुठली औषधं चालू असतील तर खरंच सांगते अजिबात ते घेणं तुम्ही टाळू नका. कारण आपण बाकी सगळ्या गोष्टी करत राहतो पण ह्या गोष्टींकडे मात्र आपण हमखास दुर्लक्ष करतो. दुसऱ्यांच्या गोळ्या मात्र आपण अगदी वेळेवर देऊ, पण ते जर स्वतःच्या बाबतीत असेल तर ती गोळी घ्यायला मात्र आपण इतकी टाळाटाळ करतो ना की काय होतं त्याने, काय होतं त्याने असं आपण बोलत राहतो आणि हीच वेळ नंतर आपला घात करते. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते की कोणत्याही प्रकारच्या शारीरिक जर तुम्हाला तब्येतीच्या बाबतीमध्ये तक्रारी असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. वेळोवेळी तुमच्या काहीही असतील तर तपासण्या करून घ्या. खास करून तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर एजमध्ये गेल्यानंतर आपल्या शरीराची उत्तमरित्या तपासणी होणं खूप गरजेचं आहे. व्यवस्थित औषधं घ्या जी पण तुमची चालू असते, तुम्हाला डायबिटीज असू दे, तुम्हाला बीपी असू दे, काही असू दे, पण ह्या बाबतीमध्ये अजिबात दुर्लक्ष करू नका. कारण बऱ्याच स्त्रियांचा असा हे बघितलंय मी की त्या स्वतःच्या बाबतीमध्ये खूपच दुर्लक्ष करतात, बाकी सगळं उत्तमरित्या करतात, पण स्वतःकडे मात्र त्या अजिबात लक्ष देत नाही. आणि मग नंतर एक अशी वेळ येते की त्यावेळेला भयंकर उशीर झालेला असतो आणि आपल्या हातात काहीच उरत नाही. आणि म्हणूनच मला हे इकडे तुम्हाला सुरुवातीलाच सांगावं असं वाटतंय की स्वतःकडे लक्ष द्या, ते खूपच जास्त गरजेचं आहे. नंबर 2 वर स्वतःच्या आवडीनिवडी जपा. प्रत्येकीला काही ना काही आवडत असतं, तिची स्वतःची एक आवड असते. म्हणजे कोणाला स्वयंपाक करायला छान आवडतो, कोणाला ड्रॉइंग करायला आवडतं, पेंटिंग करायला आवडतं, कविता करायला आवडतात, पुस्तकं वाचायला आवडतात. म्हणजे असं खूप असतात की बऱ्याच जणींना बऱ्याच गोष्टींची आवड असते, पण ती आपण जपली पाहिजे. जर तुम्ही स्वतःच ही आवड जपली नाही तर मग कोण जपणार? आपण प्रत्येक वेळेला दुसऱ्यांवरती अवलंबून नाही राहू शकत की आपल्या आवडीनिवडींचा दुसऱ्यांनी कोणी विचार करावा. त्याऐवजी तुम्ही स्वतःच तुमच्या आवडीनिवडीचा विचार करायला हवा असं मला अगदी प्रामाणिकपणे वाटतं. प्रत्येक गृहिणींनी स्वतःची जी आवड असेल ना ती तुम्ही अगदी मनापासून जपली पाहिजे. नंबर 3 वरती नवीन काहीतरी शिका. आता ह्या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये असा संकल्प करा की ह्या वर्षात मी काहीतरी एखादी नवीन गोष्ट शिकेन. काही असू दे, म्हणजे ती गोष्ट शिकावीशी तुम्हाला वाटत असेल, काहीतरी तुम्हाला करावंसं वाटत असेल, मग एखादीला छान मस्त एखादा कोर्स करायचा वाटत असेल, कोणाला शिवण क्लास करावासा वाटत असेल, कोणाला जर अजून काही वेगळ्या गोष्टी करायची आवड असेल तर ते तुम्ही नक्कीच करायला हवं. आणि खरं सांगू, तुम्ही एखादी नवीन गोष्ट जेव्हा शिकता, आता कोणत्याही प्रकारचं असू दे ते, अगदी स्वयंपाकातला एखादा नवीन पदार्थ सुद्धा आपण करायला शिकतो आणि जेव्हा तो आपण बनवतो तेव्हा आपल्यालाही त्याच्यातून एक छान मस्त समाधान आणि आनंद मिळतो. सो तुम्ही एखादी गोष्ट जेव्हा शिकता ना तेव्हा तुमचा मेंदू सुद्धा तितकाच तल्लख होतो आणि तो सुद्धा अजून जोमाने कामाला लागतो. आणि हे सायंटिफिकली अगदी सत्य आहे जे मी तुम्हाला सांगते. त्यामुळे ह्या वर्षामध्ये, येणाऱ्या वर्षामध्ये खरंच एखादी गोष्ट नवीन शिकायचा प्रयत्न करा. नंबर 4, स्वतःला पॅम्पर करा. जसं आपण आपल्या बाळाचे लाड करतो, आपण आपल्या मुलांचे लाड करतो, तसंच आपण आपल्या स्वतःचे सुद्धा लाड करायला पाहिजेत. आपल्या शरीराचे, आपल्या त्वचेचे, आपल्या मनाचे. आता तुम्ही बोलाल की काय लाड करायचे म्हणजे काय बरं करायचं? तर लाड करायचे म्हणजे तुम्हाला एखादी आवडणारी गोष्ट तुम्ही नक्की करा. एखाद्या दिवशी छान तुम्ही अशी नेलपेंट लावलीत, एखाद्या दिवशी छानसा हेअरकट करून आलात, एखाद्या दिवशी पार्लरमध्ये जाऊन छान मस्त मसाज केलाय किंवा फेशियल केलंय, तुम्हाला जे वाटतंय ते एखादी कुठली तरी अशी ब्युटी ट्रीटमेंट तुम्ही घेतली किंवा कोणत्याही प्रकारचं असं तुम्ही वेगळं काहीतरी केलं. साडीच नेसत असाल तर एखाद्या वेळेला ड्रेस घालून बघा, ड्रेस घालत असाल तर एखाद्या वेळेला जीन्स घालून बघा. थोडासा एक वेगळा तुम्ही तुमच्यामध्ये असा हे केला ना तर क्विकली तुम्हाला असं स्वतःला वाटेल की आपल्याला छान वाटतंय. छान वाटणं म्हणजेच आपण स्वतःचे तिकडे लाड करतोय. एखाद्या दिवशी छान तुम्हाला आवडणाऱ्या नाटकाला जा, एखाद्या दिवशी छान मस्त थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघा, स्वयंपाकाला सुट्टी द्या आणि एखाद्या दिवशी छान हॉटेलमध्ये जाऊन डिनर किंवा लंच एन्जॉय करा. आणि स्वतःच्या म्हणजे सेल्फ ग्रूमिंगच्या ज्या गोष्टी असतात, ज्या करायला हव्या असतात आपण स्त्रियांनी, तर त्या सुद्धा आपण करणं गरजेचं असतं. इन शॉर्ट काय, तर आपल्या स्वतःचे आपण स्वतःच लाड पुरवायचे. नंबर 5, स्वतःचा आदर करा. हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच जणींना असं बघितलं की त्यांना असं वाटतं की आपण काहीच नाही आहोत, आपली कोणी व्हॅल्यूज करत नाही, आपल्याला कोणी रिस्पेक्ट देत नाही. पण तुम्ही स्वतः स्वतः देताय का तुम्हाला रिस्पेक्ट? पण मला असं वाटतं की आपण दुसरं कोणाकडून तरी अपेक्षा करण्यापेक्षा आपण स्वतः स्वतःला रिस्पेक्ट दिला पाहिजे, तो खूप महत्वाचा आहे. मी काहीच कामाची नाहीये, मी काहीच करू शकत नाहीये, ह्या ज्या गोष्टी गृहिणींच्या मनामध्ये येतात त्याला बरीच कारणंही असतात त्याच्या मागे, पण हे सगळं बाजूला ठेवून तुम्ही स्वतःच स्वतःचं रिस्पेक्ट करायला शिकलं पाहिजे आणि तो केलाच पाहिजे. प्रत्येक स्त्रियांनी आपला स्वतःचा रिस्पेक्ट हा केलाच पाहिजे आणि तो स्वतःच स्वतःच्या नजरेत असायला पाहिजे. नंबर 6, स्वतःला चांगल्या सवयी लावून घ्या. एक तरी चांगली सवय तुम्ही स्वतःला लावून घेतलीत ना तर तुम्ही स्वतःच बघा की हळूहळू तुमच्या आयुष्यामध्ये किती छान बदल घडतायत ते. आपल्याला स्वतःलाच नसतं कळत की आपण कशा प्रकारे राहतोय, आपण काय करतोय, आपण किती स्वतःचीच हेळसांड करतोय, हे आपल्याला लक्षात येत नाही. बऱ्याच जबाबदारीतून आपण जात असतो. चांगल्या सवयी ह्या तुमच्या शरीरासाठी आणि तुमच्या मनासाठी खूपच गरजेच्या असतात.
जसा एखादा वेळ तुम्ही ठराविक तो वेळ तुम्ही व्यायामासाठी द्यायला पाहिजे. जसजसं आपलं वय वाढत जातं तसतशी आपली एनर्जी सुद्धा कमी होत जाते. तो त्याच्यामुळे आपल्या खाण्यापिण्याकडे आपलं तितकं लक्ष असलं पाहिजे. सो खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही चांगल्या सवयी लावून घ्यायला हव्यात. व्यायामाच्या बाबतीत असू दे, तुम्हाला पुस्तक वाचायला वगैरे आवडत असतील किंवा कोणत्याही प्रकारचं बाहेरचं जे नॉलेज तुम्हाला घेता येईल ते तुम्ही घ्यायला हवं. जर तुम्हाला लिहायला आवडत असेल तर एखादी जर्नल वगैरे तुम्ही मेंटेन करू शकता, डायरी मेंटेन करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे हवं ते तुम्ही लिहून काढू शकता. तुमचे जे पण मेडिकल चेकअप्स वगैरे असतात ते वेळच्या वेळी तुम्ही करून घ्यायला पाहिजेत. पण सवयी जर आपण त्या चांगल्या लावून घेतल्या ना तर त्याच्यामुळे आपल्या आयुष्यावरती आणि आपल्या आरोग्यावरती त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट पडतो आणि त्याचा झाला तर आपल्याला फायदाच होतो, नुकसान तर काहीच होत नाही. नंबर 7, स्वतःसाठी जगा आणि स्वतःवर प्रेम करा. मी बऱ्याच गृहिणींना बघितलं की त्या खूपच कोलमडून गेलेल्या असतात, कारण की त्यांना दुसऱ्यांकडून जो रिस्पेक्ट मिळायला पाहिजे तो मिळत नाही. आणि म्हणूनच सांगते की त्याच चौकटीमध्ये आपण जगतो, त्याच चौकटीमध्ये आपण राहतो, पण कधीतरी ह्या चौकटीच्या बाहेर येऊन तुम्ही थोडा विचार करा आणि बऱ्याचशा गोष्टी स्वतःसाठी करा. जोपर्यंत तुम्ही स्वतः हे करत नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला कोणत्याच प्रकारचे चेंज तुमच्या आयुष्यामध्ये दिसणार नाहीत. एक स्टेप ही तुम्हाला स्वतःहूनच उचलायची असते. ते बोलतात ना, केल्याने होत आहे रे, आधी केलेचे पाहिजे. त्यामुळे तुम्ही स्वतःहून ते केलं पाहिजे. मी छान आहे, मी माणूस म्हणून उत्तम आहे, मला हे सगळं छान करायला पाहिजे. म्हणजे बऱ्याचदा आपण दुसऱ्यांना कन्सिडर करत राहतो आपण आयुष्यामध्ये. आपण आपल्याला जे आवडत असतं ते सगळं बाजूला ठेवतो आणि फक्त दुसऱ्यांच्या समाधानासाठी आपण ते आयुष्य जगत असतो किंवा आपण आयुष्यात त्या गोष्टी करत असतो, पण त्याच्यामुळे आपलीच कुठेतरी कोंडी होते हे आपल्यालाही समजत असतं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की स्वतःसाठी आधी जगा. थोडासा वेळ तुम्ही थोडंसं चिंतन केलं पाहिजे. तुम्ही काय दिवसभरात केलंय, तुम्हाला पुढे काय करायचंय, एक विजन जे आपण ठेवतो ना डोळ्यांसमोर ते कुठेतरी तुमच्या आयुष्यामध्ये असलंच पाहिजे. आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती आपण स्वतः प्रेम नाही केलं तर तुम्ही दुसऱ्यांकडून काय अपेक्षा करणार? आणि मुळात आपल्यावरती दुसऱ्यांनी प्रेम केलं पाहिजे ही तर नंतरची भावना झाली, पण आपल्या स्वतःचं काय? आपण स्वतःवरती इतकं प्रेम करतोय, आपण स्वतःसाठी जगतोय का? हा प्रश्न आधी स्वतःला विचारा, तुम्हाला नक्कीच त्याचं उत्तर मिळेल. आणि सगळ्यात शेवटी मला तुम्हाला हे सांगायला आवडेल की प्लीज एकमेकींशी तुलना करणं बंद करा.
मग हिचं खूप छान झालं, मग हिने गाडी घेतली, मग हिने नवीन घर घेतलं, मग हिचं लग्न झालं, मग हिला किती छान हे मिळालं, हिला किती हे, म्हणजे कशासाठी? आणि आपण न्यूजपेपरमध्ये बघत असतो, आपण सोशल मीडियावरती चेक करत असतो, आपल्या आजूबाजूला बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी घडत असतात आणि आपल्याला असं वाटतं की यार आपल्या आयुष्यामध्ये काय होतंय, काहीच नाही. आपण हाच विचार करत राहतो आणि मग त्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यांचाच इतका भडीमार होतो की आपल्याला आपलं आयुष्य एकदमच भकास वाटायला लागतं. म्हणून सांगते, तुलना अजिबात करू नका कोणाशीच कोणाशी. जे आपल्या आयुष्यामध्ये आहे, तुमच्या आयुष्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये कृतज्ञ राहून समाधान व्यक्त करा. बोलतो की पुरुष असे वागतात, पण मी तर स्वतः बघितलं की एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला तिचं चांगलं झालेलं बघवत नाही किंवा एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला तो आदर देत नाही, तिचा आदर करत नाही. त्यामुळे मला हे सांगायचंय की तुम्ही प्लीज दुसऱ्यांना किंवा खास करून गृहिणींना अशा प्रकारे हिणवून बोलू नका की तुम्ही काहीच करत नाही किंवा घरामध्येच तुम्ही असता. आणि गृहिणींना पण मला हे सांगायचं की आपल्याकडे असे बरेच ऑप्शन्स असतात की आपण घरामध्ये राहून सुद्धा बऱ्याच गोष्टी करू शकतो. जसं की तुम्ही बेकिंग करू शकता, तुम्ही केकच्या ऑर्डर्स घेऊ शकता, तुम्ही शिवण क्लास करू शकता, ट्युशन घेऊ शकता. म्हणजे घरामध्ये राहून सुद्धा तुम्ही बऱ्याच गोष्टी करू शकता. असे बरेच मार्ग आहेत, पण त्याचा थोडा विचार करायला पाहिजे आणि तेवढा वेळ आपण नक्कीच आपल्यासाठी तो काढायला पाहिजे. आपण खऱ्या अर्थाने सक्षम होऊ. असं नाही की आपण फक्त गृहिणी आहोत म्हणून आपण घरामध्येच राहणार आणि घरातलंच करत राहणार, तर आपणही छान पैसे कमवू शकतो. आणि आपल्याकडे आता बरेच असे ऑप्शन्स आहेत आणि बरेच असे मार्ग आहेत. फक्त तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुमचा तो मार्ग निवडायचा आहे आणि तुम्ही सुद्धा अगदी सक्षमपणे आर्थिक जबाबदारी नक्कीच उचलू शकता. इनफॅक्ट प्रत्येक गृहिणी ते करू शकते. तर गृहिणी, तू घरातली अन्नपूर्णा आहेस, लक्ष्मी आहेस, घरातली शांती आहेस, एक माता आहेस, पण शेवटी तू माणूसच आहेस. त्यामुळे माणूस म्हणून आधी स्वतःकडे बघा आणि मी सांगितलेल्या ह्या सगळ्या गोष्टी निदान एक संकल्प म्हणून तरी तुमच्या आयुष्यामध्ये करायचा प्रयत्न करा. खूप कळकळीने मी हा व्हिडिओ बनवलाय आणि मला आधीपासूनच ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर कराव्याशा वाटत होत्या, म्हणून ह्या व्हिडिओचा मी हा घाट घातलाय. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि पुन्हा भेटूया आपण असाच छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.